मकर संक्रांतीचा सण हा अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा झाला. भोगी, मकर संक्रांत आणि दुसऱ्या दिवशी असते ती किंक्रांत. खूप कमी लोकांना माहीत आहे की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते, म्हणजेच काही ठिकाणी याला कर देखील म्हणतात. तर करीचे महत्त्व आणि किंक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये हे आपण बघूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. त्या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा दिवस आनंदाने साजरा केला जातोच, त्याचबरोबर या दिवशी काय करावे काय करू नये हे पाहूयात. तर या दिवशी करू नयेत म्हणजे चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. तसेच काही ठिकाणी लांबचा प्रवास देखील करणे टाळावा. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. पंचांगामध्ये या दिवसाला कर दिन म्हणून म्हणतात. या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये व भोगीच्या दिवशी जी आपण बाजरीची भाकरी बनवलेली आहे त्या भाकरीचा थोडासा तुकडा या दिवशीसाठी खाण्यासाठी ठेवतात. तो भाकरीचा शिळा तुकडा या दिवशी खावा. केर कचरा काढण्यापूर्वीच वेणी घालावी. दुपारी हळदी कुंकू करावे. अशा काही प्रथा महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. किंक्रांतीचा हा दिवस एका अर्थी अशुभ मानला असल्यामुळे काही गोष्टी प्रकर्षाने टाळण्याचा सल्ला दिला जातो. अर्थात सध्याच्या दिवसांमध्ये त्याला कितपत पाळता येतं आणि कितपत टाळता येतं यावर न बोललेलंच बरं. पण तरीही ज्यांना ह्या सर्व गोष्टींवर विश्वास आहे त्या व्यक्तींनी याबाबत काळजी घेणे योग्य ठरेल. तर आजच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये कटकट भांडण करू नका. सर्वांशी मधुर वाणीत बोला, अगदी शांततेमध्ये बोला. त्यानंतर कुलदैवतेचे नामस्मरण करावे. तुमची ज्या देवावर भक्ती श्रद्धा आहे त्या देवाचे नामस्मरण करावे, जप करावा, घरी एखादे पोथी पुराण वाचावे. शुभ कार्यासाठी सहसा हा दिवस निवडू नये. या दिवशी असणाऱ्या शुभ कार्यामध्ये प्रचंड अडथळे येतात. गाव व खेड्याच्या ठिकाणी या दिवशी स्त्रियांनी शेणामध्ये हात घालू नये. भोगीच्या दिवशी शिळी भाकरी असल्यास ती आज खावी, ते लाभकारी असेल. घरातील केर काढण्याआधीच महिलांनी केस विंचरून घ्यावेत. मोकळ्या केसांनी घरामध्ये फिरू नये आणि घरामध्ये काम करू नये. बरेच ठिकाणी या दिवशी खाण्यासाठी धिरडे करतात. तसेच किंक्रांतीच्या दिवशी सकाळी घरात स्वच्छता करून शुचिर्भूत होऊन त्या दिवशी देवाला हळदी कुंकू वाहून जे आपण संक्रांतीच्या दिवशी वानवसा केलेला आहे त्यातील जे साहित्य असते ते साहित्य एका ताटामध्ये काढून देवाला हळदी कुंकू वाहून वाणाचे साहित्य देवासमोर वाहावे, असे आमच्याकडे करतात. तुमच्या घरी असलेल्या प्रथा परंपरेप्रमाणे तुम्ही हे सर्व कामे करावेत. आजच्या दिवशी वाणी व कृतीतून निसर्गाचा अवमान होणार नाही याची काळजी घ्यावी. कोणाशी वादविवाद न करता व कटू न बोलता दिवसभर देवाचे नामस्मरण करत राहावे. देवीला गोडाचा नैवेद्य दाखवावा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.